ख्यातनाम शल्यविशारद, शिक्षणतज्ज्ञ आणि मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख यांचं आज निधन झालं. त्या 85 वर्षांच्या होत्या. बालरोगतज्ज्ञ म्हणून ख्याती असलेल्या डॉक्टर स्नेहलता देशमुख यांनी गर्भसंस्कार, नवजात शिशु आणि माता यांचा आहार या विषयावर महत्त्वाचं कार्य केलं आहे. मुंबईत शीव इथल्या लोकमान्य टिळक रुग्णालयाच्या अधिष्ठाता म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. 1995मध्ये त्यांची मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून नियुक्ती झाली. आपल्या 5 वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर त्या विद्यार्थ्याच्या किंवा विद्यार्थिनीच्या आईचं नाव लिहिण्यासह अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. गर्भसंस्कार तंत्र आणि मंत्र, तंत्रयुगातील उमलती मने, अरे संस्कार संस्कार इत्यादी ग्रंथसंपदा त्यांनी निर्माण केली. सध्या त्या मुंबईच्या पार्ले टिळक विद्यालय संस्थेच्या संचालक मंडळ विश्वस्त म्हणून कार्यरत होत्या. सौ स्नेहलता देशमुख यांना डॉक्टर BC Roy पुरस्कार, धन्वंतरी पुरस्कार यासारख्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं.